तर आपण बघतोय यावेळेस RCBच्या या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झालेली आहे. 7 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि यावेळेस ओपन बस रॅली निघेल अशी घोषणा झाली होती, त्यामुळे मोठ्या संख्येने इथं गर्दी उसळली होती आणि या गर्दीनंतर आपण बघतोय की 7 लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. 25हून अधिक लोक जखमी झालेले आहेत. काही जखमींवर तातडीने त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. तिथं त्यांचा जीव वाचवण्यासाठी आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. एक अतिशय दुर्दैवी आणि मोठी घटना इथं घडली आहे. पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला होता. मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यानंतर गोंधळ झाला, काही अफवा देखील पसरल्या असं देखील इथं सांगण्यात येत आहे. तर ओपन बस मधून विजय रॅलीची घोषणा करण्यात आली होती, त्यामुळे या ओपन बसच्या या विजय रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी इथं मोठ्या संख्येनं लोक आले होते. आणि परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या घटनेला कारणीभूत ते म्हणजे योग्य नियोजन नव्हतं हेच म्हणावं लागेल. लोकांची गर्दी, अत्याधिक लोकांची गर्दी इथं उसळली. अर्थातच गर्दी उसळणं, गर्दी होणं हे क्रमप्राप्त आहे, हे स्वाभाविक होतं, कारण भारत देश हा काल आनंदात होता. RCBच्या या मोठ्या विजयामध्ये संपूर्ण देशातले नागरिक, प्रत्येक राज्यातले नागरिक देखील आनंदी होते आणि आज आपण बघतोय की आज या आनंदावर विरजण पडलेलं आहे. 7 लोकांना आपला जीव या चेंगराचेंगरीमध्ये गमवावा लागला आहे. 7 लोकांचा मृत्यू होतो. अर्थातच ही मोठी घटना आहे, त्यामुळे प्रशासनाचं नियोजन सपशेल फेल ठरलेलं आहे आणि पोलिसांचं नियोजन जे आहे ते फेल झालेलं आहे असंच इथं म्हणावं लागेल. आणि आपण बघतोय की गोंधळ कशा पद्धतीने झाला. काही लोक जे आहेत ते इथं जखमी झाल्यानंतर या लोकांना इथून बाहेर काढण्यासाठी, त्यांना तातडीनं उपचार देण्यासाठी म्हणून या ठिकाणी मोकळ्या हवेच्या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्यात आला, तरी देखील 7 लोकांचा गुदमरून या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे. चेंगराचेंगरी नेमकी कशी झाली त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपण बघतोय अत्याधिक गर्दी इथं उसळली होती, नियोजनाचा अभाव इथं होताच, तसंच ओपन बस विजय रॅलीची घोषणा करण्यात आली होती, त्यामुळे याच ओपन बसमध्ये सगळे खेळाडू वरती बसतील आणि त्यानंतर ही विजयी रॅली निघेल अशी ही रॅली एक्सपेक्टेड होती, अशी ही रॅली निघणार असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे मोठ्या संख्येने इथं गर्दी झाली होती आणि त्याच वेळेस लाठीचार्ज झाला. या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करण्याची वेळ आलेली आहे. गोंधळ आणि अफवांचा प्रसार झाला आणि त्यानंतर आपण बघतोय ही चेंगराचेंगरी झालेली आहे. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी बंगळुरूतल्या एम चिन्नास्वामी स्टेडियमजवळ RCBच्या विजयानंतर ही विजय रॅली जाहीर करण्यात आली होती आणि त्यावेळेस ही चेंगराचेंगरी झालेली आहे. 7 लोकांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय, या विजय रॅली दरम्यान जी चेंगराचेंगरी झाली त्यामध्ये 25 लोकांपेक्षा अधिक लोक जखमी असल्याचंही कळत आहे आणि आता या जखमींना वाचवण्याचे प्रयत्न देखील सुरू झालेले आहेत. एक अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर येते.
RCBच्या विजय रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आहे. 7 लोकांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये आपण बघतोय की प्रशासनाचा, पोलीस विभागाचा सपशेल अपयश यामुळे दिसून आलेला आहे. आज देश आनंदात होता, परंतु या आनंदाला या दुःखाची किनार आहे. खरं तर आपण बघतोय की 7 लोकांचा मृत्यू इथं झाला, तरी देखील हा विजयाचा सोहळा मात्र या ठिकाणी आयोजकांनी करून दाखवलेला आहे. त्यामुळे या क्रिकेट प्रेमींचं, या लोकांचं यांना काही देणं घेणं आहे की नाही असाच प्रश्न उपस्थित होतो आहे. अशा पद्धतीच्या आधी देखील विजयी रॅली निघालेल्या आहेत, परंतु पोलिसांचं योग्य नियोजन असतं, प्रशासनाचं नियोजन असतं. गर्दी कितीही वाढली तरी त्या नियोजनानुसार अशा पद्धतीच्या अप्रिय घटना घडत नाहीत. परंतु आज मात्र बंगळुरूमध्ये आपण बघतोय की हा संघ त्यांना विजय मिळवल्यानंतर, IPL मध्ये विजय मिळवल्यानंतर हा संघ इथून विजय रॅली काढणार होता. ओपन बसमधूनही विजय रॅली निघणार होती आणि त्याच वेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आणि हे सगळे क्रीडा रसिक, क्रिकेट प्रेमी इथं आपल्या या संघाला शुभेच्छा देण्यासाठी आले होते. virat kohliला शुभेच्छा देण्यासाठी आले होते, कारण 17 वर्षांच्या तपश्चर्येनंतर विराटनं हे मोठं यश मिळवलं होतं. त्याला thank you बोलण्यासाठी हे सगळे क्रीडाप्रेमी इथं आले होते आणि त्याच वेळेस या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यामध्ये पोलिसांचं अपयश झालं आणि 7 लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. 7 लोकांची कुटुंब जी आहेत ती आता उघड्यावर पडलेली आहेत. RCBच्या या रॅलीमध्ये ही चेंगराचेंगरी झाली आणि 7 लोकांच्या मृत्यूनंतर आता मात्र खळबळ माजलेली आहे आणि अर्थातच 25 पेक्षा अधिक लोक इथं जखमी आहेत, त्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो अशी देखील भीती प्रशासनाला आहे. या ठिकाणी आपण बघतोय अतिरिक्त पोलिसांचा फौजफाटा असणं गरजेचं होतं आणि लोकांना इथं आत सोडण्यासाठी म्हणून देखील व्यवस्थित उपाययोजना किंवा तसं नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं असताना देखील हे नियंत्रण पोलिसांचं दिसलेलं नाही. सपशेल अपयश आज बंगळुरू पोलीस प्रशासनाचं इथं पाहायला मिळालेलं आहे. 7 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे, 25 पेक्षा अधिक लोक जखमी झालेले आहेत आणि मृतांचा आकडा वाढू शकतो अशी भीती प्रशासनाला आहे. एक अतिशय धक्कादायक बातमी आपण बघतोय. बंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर विजय रॅली निघणार अशी घोषणा करण्यात आली होती आणि आता ही घटना घडल्यानंतर विजय रॅली जी आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. आपला हा जो संघ होता, जो RCBचं प्रतिनिधित्व करत होता, RCB मधून खेळत होता, बंगळुरूचं नाव रोशन करत होता, त्याच संघाला thank you बोलण्यासाठी इथं हे बंगळुरूतले नागरिक आले होते आणि आज मात्र या आनंदाचं सगळं वातावरण जे आहे ते मात्र दुःखात बदललंय आणि आज देश स्तब्ध झालेला आहे, कारण 7 लोकांना, 7 क्रीडाप्रेमींना अशा पद्धतीनं या चेंगराचेंगरीमध्ये आपला जीव गमवावा लागलेला आहे. पोलिसांनी इथं कशा पद्धतीनं उपाययोजना केली होती, कशा पद्धतीनं नियोजन केलं होतं, याचं उत्तर खरं तर आज बंगळुरू प्रशासनाला देणं अत्यंत गरजेचं आहे.
राजकीय पुढारी, राजकीय पक्ष, प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती तर याची कल्पना पोलीस प्रशासनाला नव्हती का, हा एक महत्त्वाचा प्रश्न. जर 18 वर्षानंतर एखाद्या संघाला विजय मिळतोय तर तिथं गर्दी ही अपेक्षित आहे, लोक या ठिकाणी येणं अपेक्षित असताना नियोजन कशा पद्धतीनं झालं होतं हा दुसरा महत्त्वाचा प्रश्न. जर पोलीस प्रशासनानं इथं तगडा बंदोबस्त ठेवला होता तर किती पोलीस अधिकारी, किती कर्मचारी इथं बंदोबस्तावर तैनात होते? ओपन बसनं जी विजय रॅली काढण्याचं स्वप्न या पोलीस प्रशासनानं, या बंगळुरू प्रशासनानं पाहिलं होतं, त्यामध्ये मात्र नियोजन कसं होतं असा देखील एक प्रश्न उपस्थित होतोय. कारण RCB संघाला 18 वर्षानंतर हा विजय मिळालेला आहे, त्यामुळे virat kohliला पाहण्यासाठी, संघाला धन्यवाद बोलण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येनं गर्दी उसळेल हे स्वाभाविक असताना देखील पुरतं अपयश आज प्रशासनाचं पाहायला मिळालेलं आहे. RCBच्या या रॅलीमध्ये ही चेंगराचेंगरी उसळली आणि आपण बघतोय ही गर्दी उसळली आणि त्यानंतर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये 7 निष्पापांना, 7 क्रीडा प्रेमींना, 7 क्रिकेट प्रेमींना आपला जीव गमवावा लागलेला आहे. या 7 लोकांच्या मृत्यूनं 7 कुटुंब उघड्यावर आलेले आहेत. अतिशय धक्कादायक ही दुर्घटना. आज काल आनंदाचं वातावरण देशभरात होतं आणि आज